नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून PSI Jitendra Girnar हे चाकण MIDCमध्ये पेट्रोलिंग करत होते. नव्या वर्षाचा एकीकडे उत्साह जल्लोष दिसून येत असतानाच दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये या एका अपघातामुळे हळहळ व्यक्त होते. पिंपरी चिंचवडमधील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्यावरती असतानाच अपघाती मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. PSI Jitendra Girnar हे पेट्रोलिंग करत असताना त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि PSI Girnar यांच्या गाडीची कंटेनरला जोराची धडक बसली. या घटनेमध्ये गिरनार यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेनं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात हळहळ व्यक्त केली जाते. या घटनेचं गिरनार यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या SP Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.